अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाणे हद्दीत मौजे पानमंगरूळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे गोवंश जातीचे जनावरांचे कत्तलीसाठी वाहतूक होत असल्याची गोरक्षकाकडून डायल एकशे बारावरून माहिती मिळाल्याने लगेच नाईट चेकिंग अधिकारी सहाय्यक पोलीस फौजदार कुंभार व तसेच पोलीस कॉन्स्टेबल आठशे शहाऐंशी कोळी यांना तात्काळ पानमंगरूळ या ठिकाणी पाठवण्यात आले. पानमंगरूळ येथे जनावरांची वाहतूक करणारे एकूण सात वाहने व पंचवीस गोवंश जातीचे जनावरे गोरक्षक नितेश राजेंद्र हिरवे, ओंकार विलास मावलीकर, वीरू अंबादास पांचाळ, राहुल विठ्ठल कांबळे, सुनील ज्ञानेश्वर शिंदे व इतर त्यांचे दहा ते पंधरा साथीदार यांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. सदर पकडण्यात आलेल्या गोवंश जातीच्या जनावराबाबत माहिती घेतली असता त्यांनी सांगितले की सदर गोवंश जातीचे जनावरे हे कत्तलीकरिता घेऊन चाललेले आहेत. त्यांनी दिलेल्या माहितीवरून ताब्यात घेण्यात आलेल्या जनावरे पोलीस ठाण्यात आणण्यात आली. पोलीस ठाण्यात वाहने आल्यानंतर ताब्यात घेण्यात आलेल्या गोवंशाचे मालकी हक्क असलेले शेतकरी लक्ष्मण सूर्यकांत केगावकर, वयवर्ष तेहतीस, राहता दरगनाळी, तालुका दक्षिण सोलापूर, बसवराज पुंडलिक विनिबिंदगी, वयवर्ष पन्नास, राहता कणबस, तालुका दक्षिण सोलापूर, गिरीश तुकाराम दोडतोळे, राहता औज तिळोळी, तालुका दक्षिण सोलापूर, मळकरी किजप्पा कोरे, राहता अजेगाव, तालुका दक्षिण सोलापूर, सुरेश सोमळू चव्हाण, राहता करजगी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, अमर गणपतराव पाटील, राहता बारुळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, सिद्धाराम दयानंद कोरे, राहता कणबस, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, सिद्धाराम गंगाधर वनभिरणे, राहता कणबस, तालुका अक्कलकोट हे वाहनासोबत पोलीस ठाण्यात आले व शेतकरी सांगू लागले की जनावरे ही विक्रीकरिता देवनहिप्परगा, तालुका सिंदगी, जिल्हा विजयपूर, राज्य कर्नाटक येथे घेऊन चाललेले आहे अशी माहिती दिली. जी माहिती शेतकरी यांनी पोलिसांनी दिली ती माहिती शेतकरी यांनी गोरक्षक यांनाही दिली. गोरक्षक व शेतकरी हे देत असलेल्या माहितीमध्ये तफावत आढळून येत असल्याने गुन्हा दाखल करण्यापूर्वी शेतकरी, ड्रायव्हर व शेतकरी यांच्या गावातील इतर लोकांकडे यांच्याकडून माहिती घेण्यात आली व तसेच ड्रायव्हर शेतकरी मोबाईलची पडताळणी करून करण्यात आले. त्याचप्रमाणे वाहनाचे ड्रायव्हर व शेतकरी यांची वेळोवेळी चौकशी करून यात कोणी खोटं माहिती देत आहे का याचीही पडताळणी करण्यात आली. ड्रायव्हर, शेतकरी, गावातील लोक व त्यांचे मोबाईल यांची केलेली पडताळणी यामध्ये प्रथमदर्शनी ताब्यात घेण्यात आलेल्या जनावरे ही शेतकरी यांच्या मालकीची असून ती विक्रीकरिता घेऊन चालले असल्याचे आढळून आले. परंतु सदर गोवंश जातीची जनावरे ही दाटीवाटीने एकमेकांना दोरीच्या साह्याने चारा पाण्याची कोणतीही सोय न करता त्या गोवंश जातीच्या प्राण्यांना क्रूरतेने वागणूक दिली असल्याने असल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आल्याने अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर क्रमांक दोनशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्राण्याचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ कलम अकरा एक अकरा एक अकरा एक एफ सह मोटार वाहन अधिनियम त्र्याऐंशी एकशे सत्याहत्तर अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गोवंश जातीची जनावरे शेतकरी यांच्या मालकीची असल्याने त्यांना योग्य त्या अटी व सात शर्तीसह बदपत्र घेऊन ताब्यात देण्यात आले व त्याबाबतची माहिती माननीय न्यायालयास देण्यात आली आहे. सदरचा गुन्हा हा सद्यस्थितीत तपासाधीन आहे.